shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावास्येला होते. यंदा दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पितरी असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा पितृपक्ष अमावास्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर संपणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे जी प्रत्येकाने सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात.
समस्या म्हणजे काय, तर अचानक घरामध्ये भांडणं होणं, कलह होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त न होणं, आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, बऱ्याचदा मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, नोकरी व्यवसायामध्ये कशामध्येही आपल्याला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला आवर्जून पितृदोष निवारण करण्याकरता विशेष उपाय करण्याची गरजही भासत असते. आणि सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी तुम्हाला ही संधी अजिबात सोडायची नाही आहे, कारण असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितृ ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता, म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्तीही होत असते, तसेच त्याच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथींना आवर्जून आपल्याला गोसेवाही करायची आहे, कारण असं म्हटलं जातं की आपले पित्र ह्या भूतलावर येतात आणि ते कावळा, कुत्रा आणि गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करायचे. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी ही गोसेवा करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकता. ह्याकरता आपल्याला एक ताजी पोळी जी आहे ती गायीकरता तयार करायची आहे. ही पोळी तयार करताना त्या पोळीमध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. तसेच त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूपसुद्धा लावायचं. तूप लावल्यामुळे आप-, आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला त्या पोळीवर एक छोटासा खडा जो आहे गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. अशी ही गोड पोळी घेऊन जायचे आपल्याला गायीजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ही पोळी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं गाईला ही पोळी खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला आपल्याला थोडंसं पाणी हे प्यायला द्यायचं आहे. ही गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम पितृदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गायीच्या पाला पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती हाताचा स्पर्श करून गायीला प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी जर तुम्ही ही गोसेवा केली तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतील आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.